भद्रा मारुती येथे तिसऱ्या श्रावणी शनिवारी भाविकांची गर्दी, विविध फुलांची सजावट ठरली भाविकांचे आकर्षण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद (रत्नपूर) येथील भद्रा मारुती येथे तिसऱ्या श्रावणी शनिवारी लाखो भाविकांनी जागृत भद्रा मारुतीरायाचे दर्शन घेतले. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय, जय श्रीरामच्या गजराने यावेळी मंदिर परिसर दुमदुमला होता. तिसऱ्या श्रावणी शनिवारी भद्रा मारुतीरायाला करण्यात आलेली विविध फुलांची सजावट सर्व भाविकांचे आकर्षण ठरले होते. तिसऱ्या श्रावणी शनिवारच्या निमित्ताने पहाटेच्या सुमारास हनुमंतरायास वेदमंत्राच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. ब्रह्मवृंद मंडळींनी शास्त्रोक्त पद्धतीने पूजन केले. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार व भद्रा मारुती संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत खैरे, संस्थानचे सचिव मंत्री अतुल सावे, अध्यक्ष मिठूभाऊ बारगळ, उपाध्यक्ष बाबासाहेब बारगळ, कार्याध्यक्ष किशोर अग्रवाल, विश्वस्त कचरू पाटील बारगळ, भूषण अग्रवाल, खंडेराव बारगळ, संस्थानचे सुरक्षा व जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे उपस्थित होते. तिसऱ्या श्रावणी शनिवारच्या निमित्ताने मध्यरात्री रात्री 12 वाजता वेदमंत्राच्या जयघोषात शंखनाद करून अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर भाविकांना दर्शन सुरू करण्यात आले. भाविकांच्या सेवेसाठी आरोग्य सेवा, रुग्णवाहिका सेवा, पिण्याचे स्वच्छ पाणी व्यवस्था भद्रा मारुती मंदिर देवस्थानच्या वतीने करण्यात आली होती. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी झाल्याने मंदिर प्रांगण भक्तांच्या गर्दीने फुलून गेले होते.
संस्थान सालाबादप्रमाणे यावर्षी श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि हा तिसरा शनिवार आहे आणि तिसऱ्या शनिवारच्या निमित्ताने या ठिकाणी रात्रीपासूनच लोकांनी लांबच रांगा लावलेल्या होत्या आणि पार्किंगची व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था, दवाखान्याची व्यवस्था, 108 नंबरची ॲम्ब्युलन्स इत्यादी व्यवस्था संस्थांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी यंदा वाढवलेली आहे.
चला, झालं का? चला चला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.